आजचा हा प्रसंग अत्यंत गौरवशाली आणि अभिमानास्पद आहे. आपल्या चिंचवाड गावचा सुपुत्र श्री. अक्षय सुरेश पाटील यांची कर्मवीर बिगर शेती सहकारी पतसंस्था चिंचवाड या ख्यातनाम संस्थेच्या व्हाईस चेअरमन पदावर एकमताने निवड झालेली आहे. या निवडीबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी अनेक शुभेच्छा देतो. अक्षय पाटील हे कार्यकर्तृत्व, तरुणाईचा जोश आणि सामाजिक बांधिलकी या गुणांचे उत्तम प्रतीक आहे. त्यांनी अल्पावधीतच ग्रामीण भागातील युवकांच्यामध्ये एक विश्वास निर्माण केलेला आहे. पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यामुळे त्यांच्यावर समाजाचा विश्वास वाढत गेला आणि आज त्याचे फलित म्हणून आपण त्यांच्या व्हाईस चेअरमनपदी निवडीचे साक्षीदार आहोत. कर्मवीर पतसंस्था ही आपल्या परिसरातील एक आधारवड आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या घटकांना आधार देणारी ही संस्था अक्षय पाटील यांच्या नेतृत्वाखाली नव्या उंचीवर जाईल अशी आम्हाला खात्री आहे. संस्थेच्या व्यवहारात नवीन तंत्रज्ञान, पारदर्शक कारभार, सभासदांचा विश्वास आणि शेतकऱ्यांच्या हिताचा विचार या बाबींना ते प्राधान्य देतील असा आमचा विश्वास आहे. त्यांच्या निवडीमुळे चिंचवाड गावासह संपूर्ण करवीर तालुका आणि कोल्हापूर जिल्ह्याचा गौरव वाढलेला आपणाला दिसून येतो. हे यश केवळ त्यांच्या वैयक्तिक प्रवासाचे नाही, तर त्यामागे त्यांच्या कुटुंबांचे संस्कार, त्यांच्या मित्रमंडळींचे सहकार्य आणि ग्रामस्थांचे आशीर्वाद आहे. अक्षय पाटील यांच्या नेतृत्वात संस्था ही अधिक कार्यक्षम, लोकाभिमुख, पारदर्शक व्हावी, संस्था आर्थिकदृष्ट्या बळकट होऊन अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोचावी हीच सदिच्छा व्यक्त करतो. शेवटी एकच वाक्य, नेतृत्व हे पद नसते, ती जबाबदारी असते. ही जबाबदारी अक्षय यांच्यासारख्या तरुण विचारवंत नेतृत्वाच्या हातात दिल्याचा आनंद प्रत्येक सभासदाला आहे. मी अक्षय पाटील यांना पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. Rajkumar Chougule आणि परिवार, चिंचवाड. धन्यवाद.